सिनेटमध्ये विजय मिळवला म्हणजे विधानसभा जिंकली असा अर्थ होत नाही, असं Uday Samant यांनी म्हटलंय. Uday Samant यांनी Aditya Thackeray यांना टोला लगावल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर सिनेटच्या निवडणुकीमध्ये युवा सेनेनं दमदार असा विजय मिळवला. दरम्यान सिनेटमध्ये विजय मिळवला म्हणजे विधानसभा जिंकली असा याचा अर्थ होत नाही, असं Uday Samant यांनी म्हटलंय. Uday Samant यांनी Aditya Thackeray यांना टोला लगावला. सिनेटच्या निवडणुकीमध्ये युवा सेनेनं अतिशय चांगली कामगिरी केली. अभाविपच्या सर्व उमेदवारांना त्यांनी धूळ चारल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान सिनेट निवडणुका म्हणजे विधानसभा जिंकली असा याचा अर्थ होत नाही, अशी टीका Uday Samant यांनी केली. Uday Samant यांनी Aditya Thackeray यांना टोला लगावल्याचं पाहायला मिळालं.
सिनेटची निवडणूक ही वेगळी असते. सिनेटच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये काही शंका असल्यामुळेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काही लोक त्याला स्थगिती मागत होते. त्याच्यामध्ये जे काही रिपिटेशन झालेलं आहे मतामध्ये, त्याच्यामुळेच हा विजय झालेला आहे. परंतु विद्यार्थ्यांमध्ये विजय झाला म्हणजे आपण विधानसभेची निवडणूक जिंकली अशा आविर्भावात कोणी वावरू नये.
Zee 24 taas.